तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होमगार्ड नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे व त्याच्यासाठी किती मुदतवाढ दिलेली आहे सरकारने, त्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला दररोज पाहण्यासाठी मिळतील. तर आपल्याला होमगार्ड नोंदणीसाठी 14 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन सरकारने केले आहे. तर यासाठी शासन संचालित होमगार्ड संघटनेचा मानसेवी तत्वावर होमगार्डची भरती करण्यात येणार आहे. होमगार्ड संघटनेचे सदस्यत्व 3 वर्षाकरिता दिले जात असून दिलेल्या सेवेच्या गुणवत्तेवर पुढील 3 वर्षांच्या टप्प्याने वयाच्या 58 वर्षापर्यंत पूर्ण नोंदणीकृत करता येते. सध्या होमगार्ड नोंदणीसाठी 2 ते 14 ऑगस्ट 2024 कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रिया राबविण्यात येत आहे. होमगार्ड नोंदणीसाठी कुठलेही शुल्क आकारण्यात येत नसून होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही. पोलीस दलाच्या मागणीनुसार आपत्कालीन परिस्थितीत कायदा व सुव्यवस्था परिस्थितीमध्ये कर्तव्य दिली जातात. बंदोबस्त काळात कर्तव्य भत्ता म्हणून प्रतिदिन 570 रुपये व उपहार भत्ता म्हणून 100 रुपये दिले जातो. तसेच प्रशिक्षण काळात खिसा भत्ता म्हणून 35 रुपये तर भोजन भत्ता म्हणून 100 रुपये व साप्ताहिक कवायतीसाठी 90 रुपये कवायत भत्ता म्हणून देण्यात येतो. होमगार्ड सदस्यत्व घेतलेल्या सदस्यांना विनामूल्य सैनिकी अग्निशमन, प्रथमोपचार प्रशिक्षण, गौरवास्पद कामगिरी केल्यास विविध पुरस्कार व पदके, 3 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या होमगार्डना राज्य पोलीस दल, वन अग्निशमन दलामध्ये 5% आरक्षण, स्वतःचा व्यवसाय सांभाळत देशसेवा करण्याची संधी मिळते. होमगार्डसाठी शैक्षणिक पात्रता कमीत कमी इयत्ता 10वी उत्तीर्ण असून वय 20 वर्षे ते 50 वर्षाच्या आत असावे. शारीरिक पात्रतेसाठी उंची पुरुषांकरिता 162 सेंटीमीटर तर महिलांकरिता 150 सेंटीमीटर आणि छाती पुरुषांकरिता न फुगविता किमान 76 सेंटीमीटर असणे व फुगवून 81 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. शारीरिक क्षमतेसाठी पुरुष उमेदवाराकरिता 1600 मीटर धावणे तर महिलांकरिता 800 मीटर धावणे तर गोळाफेक चाचणी घेण्यात येणार आहे, असे आदेश होमगार्ड बृहन्मुंबई यांनी प्रसिद्ध केले आहे. तर होमगार्डकरिता दिलेल्या या संकेतस्थळावर जाऊन इंग्रजीमध्ये ऑनलाईन अर्ज 14 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत करता येणार आहे. एका उमेदवाराला आधार क्रमांकाच्या सहाय्याने एकदाच अर्ज करता येणार आहे. बृहन्मुंबई होमगार्ड परिमंडळाच्या अंतर्गत येत असलेल्या मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातच अर्ज दाखल करता येणार आहेत. अर्जाची छाननी केल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक चाचणीकरिता तारीख घोषित करण्यात येणार आहे. यावेळी येताना उमेदवारांनी आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र किंवा शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जन्मदिनांक पुराव्याकरिता SSC board प्रमाणपत्र अथवा शाळा सोडल्याचा दाखला, तांत्रिक अर्हता असल्यास तत्सम प्रमाणपत्र, खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, 3 महिन्यांच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, तसेच स्वतःच्या स्वाक्षरीत केलेला छायांकित प्रती, 2 छायाचित्र व मूळ कागदपत्राचे पडताळणीकरिता सोबत आणावी. उमेदवारांची अंतिम निवड पोलीस ठाणे निहाय रिक्त असलेल्या जागानुसार गुणवत्तेच्या आधारे करण्यात येणार आहे. समान गुण असल्यास वयाने ज्येष्ठ उमेदवारास, तर वय समान असल्यास शैक्षणिक अर्हता, तांत्रिक प्रमाणपत्राच्या आधारे निवड निश्चित करण्यात येईल. यापूर्वी होमगार्ड संघटनेतून अकार्यक्षम, बेशिस्त ठरल्याने किंवा न्यायालयीन प्रकरणी दोषी असल्याने किंवा सेवा समाप्त केलेले होमगार्ड अर्ज करण्यास अपात्र आहेत. मात्र स्वेच्छेने राजीनामा दिलेले उमेदवार विहित अटी पूर्ण करीत असल्यास अर्ज करू शकतात. अंतिम गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. पथक पोलीस ठाणे निहाय रिक्त जागा निश्चित करण्याचे सर्व अधिकार होमगार्ड समादेशक यांनी राखून ठेवले आहेत. तसेच ऑनलाईन अर्ज कसा करावा यासाठी होमगार्ड नोंदणी https maharashtracdhg.gov.in/mahsg/enrollmentform.php या संकेतस्थळावर SGS enrolment या मेन्यूमध्ये ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म हा सब मेन्यू निवडावा. सर्वप्रथम जिल्हा निवडावा. 12 अंकी आधार क्रमांक भरावा. यानंतर लिंग, पूर्ण पत्ता, शिक्षण किती झाले आहे, व्यवसाय काय करत आहात, ईमेल ID ही सर्व माहिती भरावी व ज्या प्रकारची तांत्रिक अर्हता आहे त्याची संख्या निवडावी. जन्मदिनांक किती आहे किंवा आपले जन्मदिनांक भरायचे आहे व आपली उंची, हाईट किती आहे ही भरायची आहे व नंतर यापूर्वी होमगार्ड सेवेची स्थिती निवडायची आहे. अर्ज सादर केल्यावर प्रिंट काढावी. पडताळणीकरिता येताना ही प्रिंट कागदपत्रासह आवश्यक आहे. तर अशा प्रकारे हा GR आलेला आहे. तर आपल्या या चॅनलवरती असेच नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज येत असतात. यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.